झोपला नाहीस तू?
वाघमळाला गेलो, तिकडून आलो, कसलं काय घरातनं लागलेले चढायला, घरातल्यांना माहित नव्हतं. नाही, ट्रेक असल्यावर जायला, ट्रेक असल्यावर होय झोपायचं असतं होय. हा? मी काय म्हणतोय, वासोट्याला आहे ना, वासोट्याला.
Good morning. Video late चालू करतोय कारण लास्ट टाइमचा एक पेंडिंग होता, तो यावेळेस करायचा की नाही करायचा प्रश्न होता. सो आता आम्ही चाललेलो आहे तोरण्यावरती, तोरणागडावरती. वेल्हे गावातून वरती येता येता ब्रेकफास्ट केला आणि मग आम्ही निघालो आहोत. जवळपास सत्तावीस जण आम्ही टोटल आहोत.
सकाळी पाचचा कॉल टाईम होता, साधारणपणे साडेपाच ते पावणे सहा, जे की भारतीय टायमिंग आहेच आपला, आणि त्या हिशेबाने शेवटी निघालो आम्ही. तरी वेळेत आलेच म्हणा सगळे लवकर, मस्त. लास्ट टाइम याच मित्राकडे चहा पिला होता मलाईचा, सो तिथेच थांबलो आम्ही.
Background background.
चहा झाला, चहानंतर पुढे जाता जाता गावामध्ये एका नाश्त्यासाठी थांबलो, जे की पोहे खाल्ले सगळ्यांनी.
शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना, शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना, पाकिस्तान पर बम गिरा दो, पाकिस्तान पर बम गिरा दो, टंके लगा दो.
मस्त गाणे म्हणत, एन्जॉय करत सकाळच्या फ्रेश वातावरणामध्ये आम्ही गडाच्या पायथ्याशी पोचलो. आणि पायथ्याशी इथे हॉटेल एक होतं, तिथेच आम्ही जेवणाची ऑर्डर देऊन आम्ही गडावरती निघालो. असे सगळे जबरदस्त निघाले. जाताना सुरुवातीला चढ असल्यामुळे थोडेसे दम सुरुवातीलाच लागला, पण हळूहळू सवय सगळ्यांना झाली आणि खूप छान वातावरण पण होतं, फार दम पण नव्हता पुढे पुढे लागत सर्वांना. खाली धुकं नव्हतं, पण वरती गेल्यावरती फार धुका होता.
हा म्हणजे तसे ग्रुपला पण टाका व्हिडिओ. खरं खूप भारी वाटतंय आणि वातावरण सुद्धा आम्ही योग्य वेळेत आलेलो आहे. नशीब जास्ती पाऊस नाही आहे, नाहीतर मग घसरा घसर झाली असती, फारच धडपडले असते सगळेच आणि मजा आली असती का. मग आता पडतो पाऊस, थांब जरा. साक्षीला सांग पाऊस पडू दे म्हणून. नको नाही. <laughs> इकडे बघा सगळे मागे. चलो.
वातावरणच इतकं सुंदर होतं की सर्वजण जाता जाता फोटो काढण्यासाठी थांबत होते. फक्त एक ग्रुप ग्रुप आहेत की नाही हे फक्त एक अटेन्शननी सगळेजण काळजी घेत म्हणा किंवा एकमेकाची काळजी घेत आम्ही जात होतो. जाता जाता बघितलं तुम्ही, हे असं पूर्ण पार करायचं आहे, हा डोंगर आणि ह्या वाटा, हा म्हणजे जाताना असं प्रत्येकाच्या डोक्यात विचार येतो की हे आधी कसं पूर्ण करायचे किंवा आधी कसं चालत जायचे या वाटेवरून. हे साहजिक आहे की प्रत्येकाला हाच प्रश्न पडतो. ह्या वाटा म्हणा किंवा हे दगड, आता तर हे सेफ्टी ग्रिल लावलेले आत्ता ते केलेले आहेत, पण ह्याच्या आधी काय होतं. त्याच्यानंतर हे दगडांवरती कोरलेल्या ह्या पायऱ्या होत्या, त्यांच्यावरून सुद्धा हळूहळू हळूहळू जागोजागी असे सुरुवातीलाच हा पहिल्यांदा आम्हाला रोप लागला जो की पकडून जात होतो आम्ही सगळे व्यवस्थित सेफमध्ये. चढण्यासारखं आहे, असं अवघड असं फार नाही आहे. जर व्यवस्थित तुम्ही गेलात तर अवघड अशी कोणतीच गोष्ट नाही आहे ते.
हा सर, कंटिन्यू
गेलं धुकं लगेच.
आलोय, दम लागतोय पण छान वाटतंय इथं. आता वरती आल्यानंतर छान वाटतंय. हा.
खरं तर टफ आहे राजगड जसा तसा तोरणा हा आहेच आहे टफ, कारण मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, अशी चढात आहे, मध्ये दोरे सोडलेले आहेत, पाईप आहेत, अँगल आहेत, पायऱ्या दगडांच्या मध्ये कोरलेल्या आहेत. सो अशा तऱ्हेने आपल्याला वरती चढावं लागतं.
छोटासा धबधबा. स्वराज्याचं तोरण बांधलेला हा तोरणा लहानपणापासून ऐकत होतो, पण आज प्रत्यक्षात त्या पहिल्या महादरवाजातनं आत जाणार होतो. त्याच्या आधी असं मनातूनच आलं आणि नमस्कार नकळत डोकं माथा माझा बुरुजाला टेकवला आणि त्याच्यानंतर मी आत गेलो. वरून हे दृश्यसुद्धा खतरनाक. त्याच्यानंतर पुढे गेलात तुम्हाला दुसरा दरवाजा लागतो,
उप उप नाही, धूप धूप.
लक्कडखाना. आणि या दिशेने आम्ही निघालो. पुढे गेल्यानंतर बजरंगबलींचं दर्शन झालं आणि प्रत्येक गडावर ज्या ज्या वेळेस बजरंगबलींचं दर्शन होतं त्या त्यावेळेस एक वेगळीच अशी ऊर्जा शरीरामध्ये निर्माण होते.
मोबाईल तिकडे राहील.
त्याच्यानंतर आम्ही निघालो झुंजार माचीच्या दिशेने. सगळे छान वातावरण, छान सगळे खुश. त्याच्यानंतर जणू बजरंगबलींचं मंदिर तर मागे होतंच आणि हे असं चालत होते सोबत वानरराज की जणू काय वाटच दाखवत आहेत आम्हाला पुढची. त्याच्यानंतर झुंजार माचीच्या इथे आम्ही आलो. त्याच्यानंतर इथून आम्हाला एक सीडी होती खाली, जी की झुंजार माचीकडे जायला होती. आणि झुंजार माचीला जायचं म्हणजे खरंच नावाप्रमाणे ही झुंजार माची आहे, कारण तिथे उतरण्यासाठी इतकं जबरदस्त अवघड आणि कठीण म्हणजे आहे.
अलविदा मेरे दोस्त.
तर थोडं जाताना विचारपूर्वक आणि जे प्रॉपर असतील किंवा सेफ्टी वाईज तुम्ही उतरा. पहिल्यांदा हा टास्क तुम्हाला लागतो की छो पायरी आपल्या शिडीवरून व्यवस्थित उतरल्यानंतर एक छोटा दोर आहे, त्याच्यावरून तुम्हाला सावकाश पकडून खाली उतरावं लागेल. सावकाश सावकाश आम्ही प्रत्येकाला म सगळ्या मुलांनी आणि मुलींनी जसं कोऑपरेट केलं छान, तसे छान सगळे उतरले.
चला छान, वरती आपले चार मेंबर राहिलेत ना, म्हणजे आपण आता इथे एकवीस जण आहे, बरोबर ना?
त्याच्यानंतर हा पहिला दोरीचा टप्पा पार पडल्यानंतर आम्ही पुढे निघालो.
तर आता थोडंसं दोरीवरून आपण काय जे केला प्रकार त्याच्यापेक्षा अजून टफ आहे. ओके, आणि आता हे आता व्हिडिओ आता मी करतोय धरे.
तिथून आम्ही छान उतरलो. ओके, आणि त्याच्यानंतर एक चोर वाट म्हणण्यासारखीच होती ती, जे की असं विहिरीसारखं होतं, तिथून यायचं होतं आतमध्ये आणि पुढे आल्यानंतर फुल असं उभारून येऊच शकत नव्हता माणूस. एकतर गुडघ्यावरून रांगत यायचं किंवा असे कष्ट करत करत बाहेर यायचं. सगळ्यांनी व्यवस्थित छान मजेत आले सगळे बाहेर. एक टास्क असल्यासारखंच ही गोष्ट होती. जिथून हे बघा, हे असं वरती आल्याला असं एक खड्डा असल्यासारखंच होतं, जे की पुढे ही वाट आहे, ही चोर वाट असल्यासारखीच होती. हे बघा, हे सगळे असे छान छान आले बाहेर व्यवस्थित. त्याच्यानंतर हा आमचा मेन टास्क होता, जे की इथे सगळ्यांना वाट बघायला लागली, कारण आम्ही लोक होतो टोटल सत्तावीस जण.
पुन्हा एकदा अनेक टास्क नवीन, आम्ही वाट बघतोय खाली उतरण्याची. आणि हे आहे खरं तर लोखंडाची सळी.
ज्यांना थोडंसं विकनेस होता, एक चार लोक होते ते फक्त वरती थांबले, नंतर बाकीचे सगळे लोक इथून व्यवस्थित आम्ही खाली उतरवले, ते स्वतः खाली उतरले धाडसानी आणि मग आम्ही झुंजार माचीवरती पोहोचलो.
हे मला वाटतं टेलिफोनची तार असेल ना, ते डांबाला अशी लावतात ना का सपोर्टला, बरोबर ना? खाली उतरायचं. आणि विचारलं गौरीला तयारी आहे का, हो म्हणते बिंदास.
प्रश्न पडला होता, प्रश्न मी विचारत होतो सगळ्या मुलींनासुद्धा की खरंच तुम्हाला यायचं आहे का?
जे मी तुम्हाला आता मगाशी.
मगाशी म्हटलं ह्या लास्टच्या व्हिडिओमध्ये की एक खड्डा असल्यासारखी गोष्ट आहे, विहीर असल्यासारखं वाटतं, म्हणजे की तिथून उतरून तुम्हाला खाली बाहेर वाट निघते बुरुजाच्या बाहेर. हे एक सिक्रेट, झुंजार माचीचं सिक्रेट म्हणा किंवा एक टेक्निक म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या विचाराच्या बाहेरच्या गोष्टी आहेत सगळ्या.
ओके, त्याच्यानंतर पहिला मी रोप छोटा नॉर्मल तो टास्क होता. त्याच्यानंतर हे इथे एक तार सोडलेली आहे आणि ह्या तारेला पकडून हे असं सावकाश सावकाश उतरायचं होतं. मुलींना सगळ्यांना विचारलं एक एकटीला की तुम्ही खरंच उतरणार आहात का?
डेंजर ऐकत नाही तो आपल्यासोबत सगळे असलेले.
सगळ्या म्हणाल्या हो.
आता इथं ना असा विषय खतरनाक, ह्या पद ह्या आता दगडावरनं आम्ही त्या तारेला धरून उतरतोय, परत ते चढायचंच आहे. आणि आपण मुलांचं ठीक आहे, पण मुलींना विचारतोय तुम्हाला यायचं का? हो बरं ठीक आहे. हो म्हटलं तर मग आता इच्छा आहे तिथे मार्ग दिसणारच आहे, त्याच्यामुळे पर्याय नाही. सावकाश सावकाश सगळ्यांना छान घेऊन जायचं आहे. काय विषय हे असं जसं येत आहे तसंच आपल्याला वरती जायचं असं त्यांना सांगितलं पण आहे, त्याच्यामुळे होच म्हणतात. आमच्या ह्याच्यात एक्स्ट्राची व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, फोटो काढ.
सगळे सावकाश सावकाश छान उतरत होते.
आता रे आता रे, हळे हळे
जे ॲथलीट टाईप होते ते थोडेसे वेगवान <laughs> पद्धतीने उतरत होते.
विषय मज्जा आली.
व्हिडिओ करायला
आणि आमची गँग आडवा आडवा की सत्तावीस मधली तीन वरती आमचे कटले, त्यानंतर चार मध्ये कटले, चार ना रे.
आमची आमची जिमची अर्धी ताकद.
उतरलो. त्याच्यानंतर या म्हणजे ह्या तारेवरून जर पकडून येत असाल तर या ठिकाणी काही ठिकाणी ती तार अशी निघलेली आहे, तर हाताला ती लागू शकते, ते बघून थोडंसं तुम्ही काळजीने उतरा.
इकडे घे जरा सगळ्यांना. बर कसं वाटलं? सगळ्यात पहिला कोण आलं खाली? हा तू आली, तू तू बोलायला.
हो, मी आलो खाली सगळ्यात पहिले मी आलो.
किती वेळ झाला आपल्याला येऊन? आपल्याला खाली येऊन
तर विचारण्याचं कारण एवढंच की कारण सगळेजण थांबले होते आणि आधीमध्ये सगळेच आपले लोक होते, तर आपली लोकं पटापट निघायला हवी होती, तर सगळ्यांनी टाइमपास केला. सो त्याच्यामुळे थोडंसं ओरडलो सगळ्यांना.
काय रे, काय अरे काय ते सांगा ना, सर येणार ग बसलो.
कोण दिसत नाही म्हणाल तर तिकडे.
अख्खा रस्ता दिसतो रे.
ह्या झुंजार माचीवरून ना एक असे दोर दरवाजा आहे दोन तीन, त्या साईडला पण किल्ल्याचा दिसतो, या साईडला पण दिसतो आणि अख्खा रस्ता दिसतो जिथून आम्ही आलो.
थोडंसं गाणं म्हटलं शूर आम्ही सरदार, आणि मग आम्ही निघालो. ओके, झुंजार माचीवरून आम्ही आता परत पुढे जाण्याचा प्रयत्न करतो हळूहळू हळूहळू. सो अजूनही धुका आहेच, मला वाटतं जवळपास वाजलेत सव्वा दो सव्वा एक सॉरी, आणि धुकं हे कंटिन्यू येतंय जातंय. काही जण टाईम लॅप्स खूप छान काढतात.
आणि आता आपण पुन्हा थ्रिल मतलब म्हणजे जसं आम्ही उतरलो होतो दोरी पकडून तार पकडून, आता पुन्हा तसंच वरती जाणार आहोत. बॅटरी पकड हो सटकलो असतो, चढले मग असे. आता परत असंच जायचं आहे वरती
झाला काही सीन माहितीये का?
पुन्हा.
कशाला रे एवढी गर्दी करायची?
जाताना थोडेसे पाय सटका सटकीचे प्रकार जास्ती होणार आहेत. तर माझाच एकदा सटकला पण पडलो नाही म्हणा, बॉडी बॅलन्स ठेवला, पण थोडंसं अवघडच आहे. अब्बा बापरे, फोन ठेवतो.
गडावरती मेंगाई देवीचं आणि महादेवांचं मंदिर आहे. महादेवांच्या मंदिराच्या समोर या दोन वीरगळ बघायला मिळाल्या, याची छान माहिती आकाशने समजावून सांगितली. एक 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 करून महादेवांचं दर्शन छान सर्वांनी घेतलं. त्याच्यानंतर ह्या वीरगळांबद्दल आकाश सावंत जो मित्र आहे आमचा, प्रत्येक ट्रेकला सोबत असतो, त्यांनी छान माहिती सांगितली. आणि पुढे हे मेंगाई देवींचं दर्शन सगळ्यांनी घेतलं.
हे महादेवाचं मंदिर, तोरणेश्वर मंदिर आणि हे मेंगाई देवीचं मंदिर.
हे मेंगाई देवींचं मंदिर आणि त्यांचं दर्शन घेऊन इथे महाराजांचं दर्शनसुद्धा झालं. दर्शन घेऊन मग आम्ही पुन्हा सावकाश सावकाश कडेकडेनी मेन दरवाजापाशी पोचलो आणि त्याच्यानंतर आम्ही खाली उतरायला लागलो. उतरताना सुद्धा हे बघू शकताय, सगळे सावकाश सावकाश उतरत होते. धुकं होतं, थोडीशी रिस्क आहे, म्हणजे पाय सटकलं तर खाली जाऊ शकतो, पण सगळे सावकाश सावकाश उतरायला. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर तोरणा टी हाऊस म्हणून हॉटेल होतं, तिथे छान पिठलं भाकरी सगळ्यांनी खाल्लं, पापड लोणचं. आणि जातानाच आम्ही ऑर्डर देऊन गेलो होतो आणि हे सगळे खुश आणि एकदम मज्जेत घरी रिटर्न जाताना हे चेहरे पाहू शकताय तुम्ही. एक असं प्राऊड फील होतं म्हणजे की ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतं आणि छान. आणि नेक्स्ट ट्रेकसुद्धा आमचा जबरदस्त आणि जोरात होईल. तुम्ही सगळेजण आलात, आनंदच आहे.
तर परतीचा परतीचा प्रवास सकाळी पाच, मला वाटतं साडेचार चार वाजल्यापासून सगळे जागे होते आणि आता ट्रेक करून मस्तपैकी साडेपाच वाजलेले आहेत. खाऊन पिऊन नाश्ता करून चहा पिऊन आता आम्ही निघालेलो आहोत रिटर्न घरी. ट्रेक सकाळी जाताना चेहरे नाराज होते, पण आता वाटत नाही ते थकलेले, नाराज नव्हते सोडा, थकलेले होते असे आळी आळशी म्हणा किंवा झोपेतून उठलेले. पण आता आता बघता तर ट्रेक करून येऊन पण एनर्जी, आणि हे आमचं रेग्युलरच असतं. जाताना मात्र सगळे हसत खेळत मजा करत दंगा करत निघत असतात. आणि आता माझ्यासोबत आकाश.
हा असा आठवणीतला ट्रेक आणि ही आठवणीतली लोकं <laughs> पुन्हा सगळे एकत्र यावेत, पुन्हा असेच ट्रेक सगळ्यांनी धमाल आणि मजेत करावेत हीच अपेक्षा आणि होपफुली हेच सगळे खुश चेहरे पुन्हा पुन्हा ट्रेकमध्ये सारखे दिसावेत. Thank you so much.